राज्यात मराठा आरक्षणावरून गेल्या काही महिन्यांपासून वातावरण तापलेले आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण मिळावे या मागणीसाठी मराठा आंदोलक manoj jarange पाटील यांच्या नेतृत्वात जोरदार आंदोलन छेडले गेले. त्यांच्या या मागणीला ओबीसी समाजातून तीव्र विरोध झाला असून त्यातूनच राज्यात एका नव्या नेतृत्वाचा उदय झाला, ते म्हणजे ओबीसी नेते लक्ष्मण हाके. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे. manoj jarange यांच्या आंदोलनाला उत्तर देत ओबीसी नेत्यांनी जालन्यात वडगोद्री येथे प्रतिआंदोलन उभारले. याच ठिकाणी लक्ष्मण हाके यांनी उपोषण सुरू केले आणि ओबीसी समाजाच्या हक्कासाठी झुंज देण्यास सुरुवात केली. त्यांची ही भूमिका अनेक ओबीसी बांधवांना भावली आणि हाके यांच्या नेतृत्वाला व्यापक पाठिंबा मिळू लागला. हाके यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीवर सातत्याने कठोर भाषेत टीका केली. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की ओबीसी समाजाच्या आरक्षणात कोणतीही छेडछाड खपवून घेतली जाणार नाही. त्यांच्या रोखठोक भूमिकेमुळे ते लवकरच ओबीसी समाजात एक प्रभावी चेहरा म्हणून पुढे आले. या लढ्यातील त्यांच्या कार्याची दखल घेत parbhani जिल्ह्यातील राणी सावरगाव येथील ओबीसी बांधवांनी त्यांना एक महागडी फॉर्च्यूनर लेजेंडर कार भेट दिली. ही गाडी रेणुका मातेच्या मंदिरासमोर आयोजित एका कार्यक्रमात हाकेंना सुपूर्द करण्यात आली. विशेष म्हणजे हीच ती जागा आहे जिथे काही दिवसांपूर्वी त्यांच्या गाडीवर हल्ला झाला होता. हाच संदर्भ देत हाके यांनी भावनिक भाषणात म्हटले, ही गाडी समाजाने दिली आहे, याचा उपयोग मी समाजकार्यासाठी करणार आहे. मला AC मध्ये फिरायची सवय नाही, पण ही गाडी माझी नाही, ती समाजाची आहे. हाके यांच्या या वक्तव्याने त्यांच्याबद्दलचा आदर ओबीसी समाजात अधिक वाढला. त्यांनी समाजाच्या ऋणाची जाणीव ठेवत पुढेही संघर्ष सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यांच्या म्हणण्यानुसार ही गाडी त्यांच्या वैयक्तिक वापरासाठी नसून समाजकार्यासाठी वापरण्यात येणार आहे. या कार्यक्रमात त्यांनी manoj jarange पाटील यांच्यावरही जोरदार टीका केली. जरांगे यांच्या डोक्यावर परिणाम झालाय, ते काहीही बरळत आहेत असे हाके म्हणाले. त्यांनी हा इशाराही दिला की जर manoj jarange यांनी ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण हवे अशी ठोस भूमिका घेतली आणि मुंबईकडे निघाले तर ओबीसी बांधवही माळेगावपासून मुंबईकडे लॉंग मार्च काढतील. दरम्यान manoj jarange पाटील यांनी देखील सरकारला अल्टिमेट दिला असून मराठा आरक्षणावर ठोस निर्णय न झाल्यास मुंबईत मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आणि यामुळे राज्यातील राजकीय वातावरण आणखी तापण्याची शक्यता आहे. हाके आणि जरांगे यांच्यातील हे वाद केवळ दोन नेत्यांपुरते मर्यादित नाहीत, तर त्यामागे दोन समाजाचे आरक्षणावरून निर्माण झालेले तणावाचे चित्र स्पष्ट होते. मराठा समाज ओबीसीमध्ये समाविष्ट होऊन आरक्षण मिळवू पाहत आहे, तर ओबीसी समाज आपल्या हक्काचे रक्षण करत आहे. या दोघांमधील संघर्षाचा केंद्रबिंदू म्हणजेच आरक्षण हा अत्यंत संवेदनशील आणि राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा मुद्दा आहे. आज ओबीसी समाज लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वाला साथ देत आहे, तर दुसरीकडे मराठा समाज manoj jarange पाटील यांच्या मागण्या घेऊन मैदानात उतरला आहे. हे दोन्ही आंदोलन आगामी काळात कशा दिशा घेतील याकडे सध्या संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे.
ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष आता केवळ आंदोलकांमध्ये नाही, तर तो रस्त्यावर, राजकारणात आणि समाजमनातही उमटू लागला आहे. अशा परिस्थितीत सरकारची भूमिका निर्णायक ठरणार आहे. जर वेळेत योग्य तो तोडगा निघाला नाही तर राज्यात सामाजिक सलोखा ढासळण्याची शक्यता नाकारता येत नाही. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचे. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.